का गे का सगळ्यांची लाज काढे?
रुपे, थोबड तोंडाचे, शानपणा करायला लागले काय लय आता? गप्प बसले म्हणून नाटकच करायला लागले का उगाचच?
रुपये म्हणाल तुला वाटतो पेक्षा मोठी ना किती वयानं ती, तिला रुपये म्हणते होय ग? नादाला लागून कुठली काय तू जागीरदार लागून गेली काय? सगळ्या गावाच्या लाजा काढत सुटायला लागली तू. हा, तुला बोलायचं वळण आहे का? काल मला सांगत होती मोठी बहीण आहे, बारकी बहीण आहे, अमुक आहे तमुक आहे, ही आहे ती आहे, कोथमीर आहे, लसूण आहे. आणि आता काय बोलली मोठ्या बहिणीला? तुला वळण लागतंय का होय ग?
आणि घरात घुसून हाणते. अगं, तुझी हिंमत तर आहे का हाणायची, हात तर लावायची त्या नेहा गवळीला? आजपर्यंत कोणी हात लावला नाही, तू लागली का शानपणा शिकवायला मला?
सगळ्या गावाला दम टाकत सुटली हा. हाय का वळण अंगात? एवढूस काडी मोड तुझ्या हाय न लागली का सगळ्या गावाला दम टाकायला? ती मोठी बहीण बघ, तिला राग बिग आला आणि तुला उचलून आदळेल कुठतरी, काळ्या सोळ्या कोपऱ्यात आदळेल तुला. सगळ्या गावाला दम टाकत सुटली तू. नादी लागू नको ना अमुक करू नको. लाज वाटते का रुपये म्हणाल तुला वय ग? हा, तू अंडीच के इथं नेहा गवळीचं रोप लागली का दावायला? हा, नेहा गवळी हायन कुठं का हायन, तुला दावील तिथं आल्यावर मग कसं असतंय ते गणित. हा, काय बरगळेल काय तोंडाला? काय काय आण खातीच का काय काय शेणमेन खातीच होय ग? काय बोलायले तुला सुतारा जरा सुद्धा व्हिडिओच्या नादानं. हा, भान ठेव जरा भान. कुठं भान गेले का तुझं गिन्यान बिन्यान होय ग? आता मी कसं बोलले तुला झोंबल लागलं गेलो हा, आणि तिला कसं बोलायला लागली तू? जसं आपल्या बाबतीत होतं ना तसं लोकां बाबतीत घडत असतं या. जरा डोक्यात ठेव जरा ताळ्यावर आणि काय बोलती जरा बघ जरा व्हिडिओमध्ये. हा, तुम्ही दोघी सुटलाव काय तिच्या माग? मी हाय भाव खंबीर आहे पाठीशी तिच्या. तुम्ही काय बोलून दाखवा तुम्हाला, बघतो मग कसं असतं या.
नाटक, माझा बड्डे केला नाही म्हणून शानपणा केलाय तसला, आणि आता आमच्यावर पान फिरवायला लागलीस काय, होय का?
बड्डे म्हणजे बड्डेचं कारण नाही ते. तुम्ही कसं गावात सगळ्या गावात हिंडता हो, स्वतःचा बड्डे करता हो, इकडे जाताय तिकडे जाताय, हिंडत फिरताय. तिला वाटत नाही तिचा बड्डे बिड्डे करावं? हा, तिची अकल काढा निघालीच. तुझी अकल कुठं आहे? हा, कळतंय काय बोलती ती? लोकांच्या अकली काढा निघालीच.
वॉर्निंग द्यायला चालली. तू स्वतःच्या लायकीत राहायला शिक पहिली, कळलं का?
लोकाची लायकी काढाय निघालीच वय तू. हा, तुला मारील 15, 16, 20 इंजेक्शन. तुझ्यामुळं त्या नवरा बायकोत भांडणं लागली ती. कशाला त्यांच्यात मग तोंड घुसवाय जातीच? आता तुझ्यामुळं आमच्या घरात पण भांडणं लागायची वेळ झाली इथं. तुला नीट सांगतोय.
घरात घुसून हाणणारी ना धाडस लागतं, धाडस. धाडस माहिती आहे ना तुला?
नीट राहा नीट, नाहीतर मी तर आलो ना तिथं लय मार खाशील बघ, तुला सांगायला लागलोय. तुझ्या गावात येऊन मारेल तुला. हा, रागा रागान मारीन, कसं मारीन, पण भावाच्या हक्कानं मारीन.
चांगलं झुडपून काढील मग. काय बारगाळते, कुठं थुतार करून बोलते, काय करते, वळणच नाही तुला अजिबात बघ. आणि म्हणते माझ्या बापानं कधी मला हात उचलला नाही, नेहा गळील दम लागतो ना अमुक लागतो न तमुक लागतो मारायला. दमच काढीन बाहेर एका बुकी नाका ठोसा तो या.
तुझ्यात हिंमत आहे ना तर समक्ष येऊन बोलन, तू हात लावून दाखव, मग तुला दाखवते कसं आहे ते. तुला काय वाटतंय मोठी बहीण आहे न भीलन आसन तसन ए.
तुझं लय ज्ञान आलं का शाळा शिकून? हा, मोठ्या माणसाला उलट बोलायचं.
त्यासाठी म्हणत होती आय हिला शाळा शिकव, शाळा शिकव, शाळा शिकल्यानं जरा थोडंसं ज्ञान येते, तुझ्या डोक्यात ते पण नाही.
तू किती बी तिला बोल की मी बोलतो की तुला शाळा शिकव आय, तुलाही शिकवून दिवा लावलाय कुठं नेऊन तिकडं. हा, मोठ्या बहिणीला कसं बोला ज्ञान आहे का नाही? असू दे, आम्ही अडाणी असू दे, आमची मोठी बहीण अडाणी असू दे, तुलाही शिकून कुठं दिवा लावलाच उलट बोलायचं. थोडं ज्ञान जर आलं असतं ना बोलायचं, चार चौघात कसं बोलावं, काय बोलावं, कसं सोशल मीडियावर बोलावं, कसा व्हिडिओ करावं, बास झालं तेवढं तर लय झालं असतं तुला. तेवढं सुद्धा ज्ञान आलं नाही, शाळा शिकली 7वी पास, वक्त्या तोंडाचे.
तर त्या भैड्याला तिकडं पेटवून दिलंय वय का तू? हा, काय केलं? मुळू मुळू रडले म्हण.
मला कोणी पेटवायची गरज नाही, जी मला दिसतंय ती बोलतोय मी. तुम्ही दोघीनं पिसोळ आणलाय नाही का तिला? ती बिचारी फक्त म्हणली एवढं माझा बर्थडे करायचा होता ग, एवढ्यावर तिनं फक्त एक व्हिडिओ केला, तर तुम्ही दोघी दुई कोण लागलो तिच्या मागं. ती योगीला पण बघणारच आहे आणि तुला तर बघणारच आहे तुझ्या गावात येऊन. हा बघ तू काय करते या, दम लागत नाही तुला हात लावायला कोणाचा. मी हाय की माझा 2.5 किलो हात तुला बास झाला एवढाच. हा काय बोलती अग, कसं वागतीन कसं करती, तुझे तुलाच पटतंय सगळं. हा सुख संसाराला तिच्या बघ कसलं भारी दोघं राहत होती नवरा बायको, तुझ्यामुळे भांडण लागले ते.
ए जा, मी कुणाच्या बापाला भेट नाही. आणि तुला काय सांगायचंय आणि कुणाला काय बोलायचंय आणि ते तुझं तू बघून घे तिकडं. तुला लाज वाटायला पाहिजे की चार.
तुला शेवटचं सांगतोय, तुला एक दिवस देतो, एक दिवस. ह्या एका दिवसात जर तू नीट राहिली, जर नीट बोलली व्हिडिओमध्ये तर तुझं काय खरं आहे. आता माझा व्हिडिओ बघून जर मला तू काय बोलली तर तुझ्या सांगतो तुला, तुझं जाऊ दे आता, तुला आता काय बोलत आहे आता बोलून नाही, तुझ्या समोरासमोर येऊन तुला सांगतो, मिटवावं लागतंय चांगलं, त्याशिवाय तुला कळायचं नाही. तर मोठी बहीण तुझ्या पाठीशी हाय मी, तू खंबीर आहे, मी खंबीर आहे तुझ्या मागं, तू टेन्शन घेऊ नको, तू अजिबात नमतं घ्यायचं नाही तुला सांगतोय. ही दोघी तुला काय जर म्हणल्या तर मी आहे. आता योगीकडे बी बघणार आहे आता, तिनं लई लागली जबाब जबाब जरा चिरी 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 चुरू चुरू चालवायला, हिच्याला सप करून काढले ना जरा मग कळतंय. तू माघारी घेऊन नको, तुझ्या मागं मी हा एवढा मोठा खंबीर वाहू, टेन्शन घेऊ नको तू. तिला आणि हिला बघतो मी आता, लय चुरचूर बोलली ना तिला अकलून येऊन धुल्याशिवाय राहतच नाही आता.